बघा, दिन हा किती भाग्याचा उगवला, दिन हा.
सगळीकडे पाहतोय संयोजन समितीचे सर्व सदस्य, त्यागाचं प्रतीक आणि शौर्याचं प्रतीक म्हणजे
स्वयंसेवक संघ यांना देखील विनंती आहे, सर्वांनी फेटे बांधून घ्या. 2-3 जोड्या आणखीन या ठिकाणी कमी आहेत, त्यांना विनंती आहे स्टेजवर यायचं आहे. एक जोड आणखीन आलेली नाही बरं का, नवरा नवरीची एक जोड आणखीन आलेली नाही, आपल्यामुळे या ठिकाणी पुढील कार्यक्रम खोळंबलेला आहे. यांना विनंती आहे, आदरणीय मामासाहेब संजय मामा शिंदे यांचं या ठिकाणी आगमन होत आहे, त्यांना मेन गेटवर जायचं आहे. या ठिकाणी सुधीरप्पा गंधास व सुरेश बापू बागल, दिगंबर अवताडे अध्यक्ष यांचा देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आदी करून सर्वच मान्यवर मंडळी नववधूवरांना एक नवरी राहिलेली आहे, त्यांनी ताबडतोब स्टेजवर यायचं आहे. स्वर्गीय नरेंद्र बाळासाहेब पाटील यांच्या स्मरणार्थ हरिभक्तपरायण नानासाहेब
सर्वांनी भोजनासाठी जायचंय. सर्व महापुरुषांना वंदन करून कुलदेवतेला आणि आभार व्यक्त करण्यात येत आहे. संजय मामाजी शिंदे साहेब यांचं थोडके वेळामध्ये या होणार आहे. नवरदेवांना घोड्यावर बसण्याची काही ना ॲलर्जी आहे, तर आज ॲलर्जीच होती.
या ठिकाणी आज नाना महाराज यांनी आपल्या बंधूंच्या स्मरणार्थ सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन या ठिकाणी केलं. त्यामध्ये जवळजवळ 34 नवदाम्पत्यांचा या ठिकाणी विवाह सोहळा होणार आहे. त्यांच्या आयुष्याची सुरुवात या उपक्रमातून या ठिकाणी होणार आहे. मी या 34 नवदाम्पत्याला गावाच्या वतीनं, तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. त्यांचं पुढील आयुष्य हे वैवाहिक आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं आणि आरोग्यदायी अशा प्रकारचं जावं की नवदाम्पत्याला शुभेच्छा. नाना महाराजांनी आपल्या बंधूंची आठवण सांभाळण्यासाठी या ठिकाणी विशेषतः बारलोणी गावामध्ये प्रथमतःच सामुदायिक विवाह सोहळा होतोय आणि त्यामध्ये 34 नवदाम्पत्यांचा या ठिकाणी विवाह सोहळा होतोय. मी नाना महाराजांचे मनपूर्वक या ठिकाणी कौतुक करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि ग्रामस्थांनाही धन्यवाद देतो की बाबा ह्या उपक्रमामध्ये सगळ्यांनी भाग घेऊन हा उपक्रम आपण सर्वजण पार पाडत आहात. तर ह्या चाललेल्या कामाला माझे मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.